काळेवाडी येथे दोन गटात झालेल्या खुनी हल्ल्यात राजकीय नेत्याच्या दबावातून सराईत गुन्हेगाराचे नाव एफ I आरमधून वगळण्यात आले. ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी संबंधित गुन्हेगाराला तत्काळ अटक करण्याचे आदेश दिले. तसेच त्याचे नाव एफ I आरमध्ये समाविष्ट करायला लावलेच. त्याचबरोबर राजकीय दबावाला बळी पडलेल्या पी एस आयला तडकाफडकी निलंबित करण्याची कारवाई करण्यात आली. काळेवाडी येथे बावीस डिसेंबरच्या रात्री किरकोळ अपघातात मोटारसायकलचे नुकसान झाले होते. त्याची नुकसान भरपाई मागितल्याने दोन गटात हाणामारी झाली होती. त्यात पोलिसांनी दोन्ही गटांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून सहा जणांना अटक केली होती. मात्र त्याचवेळी त्यांनी प्रशांत दिघे या सराईत गुन्हेगाराचे नाव फिर्यादीतून वगळले. प्रशांत दिघे हा कुख्यात गुन्हेगार असून त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, हत्यारबंदी, जबरी चोरी यासारखे एकोणीस गंभीर गुन्हे दाखल आहेत. असे असतानाही त्याचे नाव पोलीस उपनिरीक्षक सचिन चव्हाण यांनी गुन्ह्यातून वगळले होते. ही बाब वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना समजली तेव्हा पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी प्रशांत दिघे यांचे नाव समाविष्ट करण्याचा आदेश देऊन तात्काळ अटक करण्यास सांगितले. प्रशांत दिघे याला अटक करण्यात आली आहे.